नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार आणि मी शीतल अभिजित अपाले तुम्हा सर्वांचे स्वागत करते सहारा समाचारवर. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी श्री संत गाडगे बाबा English school and junior college of science, Karajgaon येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन कुमारी श्रद्धा शिरभाते मॅम यांनी केले व चैताली नितेश घन हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून शाळेच्या प्राचार्य सौभाग्यवती सुचिता कांडलकर मॅडम आणि प्रमुख पाहुणे शाळेचा HOD Zareen Anjum madam यांनी, शाळेच्या सहाय्यक शिक्षिका कुमारी पूजा घुलक्षे मॅडम यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचे प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली व त्यानंतर वर्ग 5 मधील विद्यार्थी पलक शिवाळे हिने आपले मनोगत व्यक्त केले व त्यानंतर शाळेचा HOD Zareen Anjum madam आणि सहाय्यक शिक्षिका पूजा घुलक्षे मॅडम यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शेवटी अग्निता राऊत हिने आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा शेवट केला.